आपल्या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये आपण क्रमाने कुठलं ना कुठलं पुस्तक वाचत असतो, समजून घेत असतो आणि त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करत असतो. दिवाळीच्या सुट्टीमध्ये खास तुमच्यासाठी ही तीन पुस्तकं, अतिशय महत्त्वाची पुस्तकं तुमच्यासाठी आणली आहेत. बघा मित्रांनो, पहिलं पुस्तक आहे सायन्स स्टोरी, कथा शोधांच्या. यामध्ये शोध कसे लागले, वेगवेगळे शोध कसे लागले, त्यांच्या कथा आहेत. दुसरं पुस्तक आहे सायन्स स्टोरिया, कथा अवली यांच्या, ज्यांनी शोध लावले वेगवेगळे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात ज्या काही उपकरणं आहेत, साधनं आहेत, त्यांचे शोध कसे लागले, कुणी लावले, त्यांच्या कहाण्या आहेत. आणि तिसरं पुस्तक आहे सायन्स स्टोरिया, कथा तंत्रज्ञानाच्या. आप रोज दैनंदिन जीवनामध्ये जे तंत्रज्ञान आपण वापरतो आहोत, जसं माझ्या हातात मोबाईल आहे, आंतरजाल आहे, हे शोध कसे लागले आणि यामुळे माणसाचं जीवन जगणं कसं सहज आणि सोपं होत गेलं, याच्या कहाणी आहेत. आणि हे पुस्तकं डॉक्टर प्रज्ञावंत देवळेकर डॉक्टर प्रज्ञावंत देवळेकर या लेखिकेने लिहिले आहेत. मधुश्री पब्लिकेशननं हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. मित्रांनो, याच वयामध्ये, तुमच्या वयामध्ये, तुमच्या हातामध्ये ही पुस्तकं देणं एक गुरुजी म्हणून माझं आद्य कर्तव्य वाटतं आणि खास हे पुस्तक तुमच्या सर्वांसाठी आहे. आणि मित्रांनो, हे पुस्तक आपल्यासारखंच इतर शाळेतल्या मुलांनी सुद्धा घ्यायला हवं आणि त्यांनी सुद्धा हे वाचायला हवं, यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. आपण या तीनही पुस्तकांचं स्वागत करूया टाळ्या वाजवून.